मंदाने सौर ऊर्जेची प्लेट गाईवर पडला, गाय कापली गेली चक्रीवादळमुळे.
तर काय आता अवस्था काय आहे? गाय वाचेल का?
काही वाचणार.
नाही वाचणार.
काही नाही.
तरी कितीक अ, गाय म्हणजे कितीक अ, नुकसान झालं? गाय कितीला गेले, किमतीची होती?
ते आ- आतापर्यंत साठ हजार रुपये.
गायची किंमत जवळजवळ
साठ हजार.
हं.
साठ हजार किमतीची.
गाभण होते.
गाभण होती का?
हं.
तर डॉक्टरांना वगैरे दाखवलं का?
दाखवलं. आता नाही, काही वाचणार
वाचणार नाही? पंचनामा झाला?
नाही अजून.
करतायत. काय नाव आपलं?
भास्कर रामचंद्र निकुम, मंदाने.
में हवा आई तो ये दीवाला गिर गया ऊपर से और पंखा, फ्रिज वगैरह सब में सब नुकसान हो गया और जलते हम बचे.
जब दीवार गिरी तब आप अंदर थे क्या?
हाँ, अंदर थे हम, उस टाइम में सब अंदर थे हम.
किसी को कुछ लगा क्या?
नहीं, थोड़ा घना लगा है हमको.
हाँ. तो किचन में भी दीवार गिर गई?
हाँ, दीवार किचन में गिर जाले, आगे के रूम में भी गिर जाले, पंखा भी गिर जायला है, फ्रिज भी, भी गिर जाए, फ्रिज के ऊपर भी गिर जाए दीवार.
क्या है आपकी मांग?
हमारी मांग है भाई, इसको सुधारना हमको, सरकार तरफ से हमको सुधारना होना सहायता.
पंचनामा हो गया?
नहीं, पंचनामा बाकी है जो.
नाव काय तुमचं?
जिजाबाई उदिसीन.
अं, काय बनत आहात?
आता आहे ना, हाताने बांधण होते, हाताने बंद होईनी, हाताने होणी ना.
हं.
ते अख्खाच पाडी टाक.
अख्खा इटाया?
हा, अख्खा येटाया भितडा पाया पाडे टाक.
भितडा पडी. काय लागलं का?
हा, एक कंबर माईन लागे जायला.
लागेल.
हा, अर्धी दाबायला होतो मी.
घरात कोण कोण होतं?
मी जातो एकली.
आणि बाकीचे?
बाकी बाहेर गाव जायला होता.
तुम्हाला लागलंय?
हा.
पंचनामा झाला का?
काय नाही बाई.
तुमची काय मागणी आहे? भरपाई मिळावी.
हा, आज म्हणजे आज रावाले जागा नाही दादा, कुठे राहतो आपण?
घरकुल होतं का?
हा, भरपूर होतं.
नाव योगेश युवराज पवार, राहणार मंदाना. खूप नुकसान झालं. गहू, बाजरी वगैरे, फ्रीज, घराचं सामान, भिंत, पत्रे वगैरे. बालबाल म्हणजे खूप खूप वाचलो आम्ही बालबाल.
तुमच्या गावा घरामध्ये काय झालेलं आहे?
भांडे, फ्रीज वगैरे, पाणी शिरलंय, धान्य खराब झालं, गहू वगैरे, बाजरी.
तुमची मागणी काय मग?
काही नाही, आम्हाला काय नुकसान भरपाई भेटायला पाहिजे काहीतरी सरकारकडून.
जीवितहानी झाली का काही?
नाही, जीवितहानी काही झाली नाही, पण बालबाल वाचलो बुवा आम्ही.